हा जो माझ्या पाठीमागं तुम्हाला पिंजरा दिसतोय हा बिबट्या पकडण्यासाठी लावलेला पिंजरा आहे. वन विभागाकडून हा लावण्यात आला आहे. आत्ता मी शिरूर तालुक्यातील पिंपरखेड पुणे जिल्ह्यातल्या या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये मागच्या 25 दिवसामध्ये बिबट्यानी 3 जणांचा हल्ला केला, 3 जणांवरती, आणि या तीनही जणांचा मृत्यू झाला आहे. यानंतर या ठिकाणी जो बिबट्या ज्याने हल्ला केला होता त्याला वन विभागाकडून ऑपरेशन राबवण्यात आलं आणि त्याला मारण्यात आलं. त्याच्यावर गोळ्या घालून त्याला मारण्यात आलं आणि यानंतरही काही बिबटे याच भागातून पकडण्यात आले. परंतु इथला जो प्रश्न आहे बिबट्याचा तो मागच्या 10-15 वर्षापासून आहे. इथल्या शेतकऱ्यांना वारंवार त्रास होतोय. अनेक जणांचा या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, जनावरं मृत्युमुखी पडलेत. परंतु नेमकं बिबट्या कसा पकडला जातो, बिबट्या पकडण्यासाठी नेमकी प्रोसेस काय किंवा त्यानंतर त्याचं काय केलं जातं, त्याची साधारणतः असं म्हणतात की पिंजराही सहजासहजी लागला जात नाही किंवा त्या ठिकाणी काहीतरी घटना घडल्यानंतरही पिंजरा लागतो किंवा अनेक परवानग्या त्यासाठी घ्याव्या लागतात. नेमकं ही प्रोसेस काय आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. मागच्या काही दिवसापासून हा भाग आहे, जो पिंपरखेड जो भाग आहे तो अनेक मीडियानी कव्हर केला, राष्ट्रीय मीडियापर्यंत हा विषय गेला होता आणि इथले जे बिबटे आहेत ते पकडून वनतारा जे गुजरातमध्ये आहे तिथं शिफ्ट करण्याचा प्लॅन सुद्धा आखला जातोय राज्यस्तरावरती. नेमकं काय आहे किंवा ही प्रोसेस काय असते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत सहाय्यक वनसंरक्षक स्मिता मॅडम आहेत. मॅम, तुमचं Lokmat ॲग्रोमध्ये स्वागत आहे. नेमकं काय सध्या या जुन्नर आणि शिरूर तालुक्याची परिस्थिती आहे बिबट्या संदर्भात?
नो डाऊट बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. मी जुन्नर वन विभागात सहाय्यक वनसंरक्षक म्हणून काम करते. माझ्याकडे जुन्नर, ओतूर आणि शिरूर ह्या वन विभागातल्या 3 रेंजेस येतात. सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणून मी काम करते. तर हे तिन्ही क्षेत्र जे आहेत ते बिबट्यांसंदर्भात अतिसंवेदनशील म्हणून कन्सिडर केले जातात. तुम्हाला अजून काय म्हणजे वेगळ्या पद्धतीने?
बर, या दोन तालुक्यामध्ये तुमच्याकडे हे दोन तालुके आहेत, नेमकं साधारणतः किती बिबट्यांची संख्या असण्याची शक्यता आहे?
सर, पूर्वी 2021मध्ये wildlife institute of India WII ह्या संस्थेनं इथला मानव बिबट संघर्ष कन्सिडर करून एक सर्वे केला होता, ज्यामध्ये असं कळलं होतं की इथल्या भागामध्ये, म्हणजे त्यामध्ये 4 लोकेशन्स घेतल्या होत्या, जुन्नर, ओतूर, शिरूर आणि आंबेगावमधलं मंचर, इथे इंटेन्सिव्ह कॅमेरा ट्रॅप करून स्टडी केली होती की किती बिबटे असू शकतात. तर त्यांनी एक रिपोर्ट दिला आहे की त्यानुसार दर 10 बाय 10 किलोमीटर स्क्वेअर एवढ्या एरियामध्ये 7 बिबटे असू शकतात, असा तो स्टडी आहे. एक्झॅक्ट आकडा, कारण जसं वाघांना फ्लँक्स असतात आणि त्याच्यावरून स्टडी करून कळू शकतं की आहेत, पण बिबट्यांना रोझेट्स असतात तसे नाही का, ठिपके जे म्हणतो आपण त्यांना, तर ते आयडेंटिफाय करणं आणि सेपरेशन करणं आणि त्याच्यासाठी डेटा अनालिसिस करणं, त्यासाठी खूप मोठी यंत्रणा लागते. तर हे अवघड आहे की एकाच वेळी मग किती. तर त्या संस्थेच्या अंदाजानुसार 21मध्ये निदान 400 ते 500 बिबटे आपल्या जुन्नर वन विभागात असू शकतात, संपूर्ण जुन्नर वन विभाग म्हणून असू शकतात.
साधारणतः किती जुन्नर वन विभागात कोणता कोणता एरिया येतो, किती तालुके येतात
4 तालुक्यांचं जुन्नर डिव्हिजन आहे. 4 तालुक्यांमध्ये खेड, आंबेगाव, शिरूर आणि जुन्नर अशी 4 तालुके आहेत.
आणि जुन्नर?
आणि वनांचं क्षेत्र 611 स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे आणि 65,000 म्हणजे हेक्टर्समध्ये सांगायचं तर 65,000 हेक्टर आहे.
बर बर. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जी आत्ता ज्या तीन घटना घडल्यात त्यानंतर असं सांगण्यात आलं की हे बिबटे वनताराला शिफ्ट करण्यात येणार आहेत, पण त्याच्या आधी बिबट्यासाठी किंवा बिबट्या पकडण्यासाठीची काय प्रोसेस असते या संदर्भात डिटेल सांगा.
बिबट हा बिग कॅट फॅमिलीतला प्राणी आहे. तो शेड्यूल वाईल्ड लाईफ ॲक्टच्या 1972च्या ॲक्टनुसार तो शेड्यूल 1मध्ये कॅटेगराईज आहे. त्यामुळे त्याला संरक्षण प्राप्त आहे कायद्याने, त्यामुळे तो पकडणं अलाउड नाही आहे. म्हणजे आता पण आपल्याकडचा प्रॉब्लेम वेगळा आहे नाही का, की आपल्याकडे संरक्षित क्षेत्र किंवा रिझर्व्ह फॉरेस्ट सोडून इतर एरिया म्हणजे प्रायव्हेटमध्ये लेपर्ड आहे. तर परंतु देश पातळीवर, राज्य पातळीवर तो शेड्यूल 1चा ॲनिमल आहे आणि त्याला जी line of procedures SOP जी दिली आहे त्यानुसारच ॲक्शन वन विभागाला घ्यावी लागते. जसं की कुठेही गावात पिंजरा लावायचा असेल तर तिथं इंटेन्सिटी काय होती, खरंच गरज होती का, हे आम्हाला आमचं नागपूरचं ऑफिस आहे, प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय वन्यजीव, त्या कार्यालयाकडनंही परमिशन येते आणि मग आपण त्या पिंजऱ्याला, बिबट्याला ट्रॅप करू शकतो, ट्रँक्युलाइज करू शकतो, पकडू शकतो, त्याला पकडण्यासाठी पिंजरा लावू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी होतात.
ओके. आता ही परवानगी मिळाल्यानंतर तुमच्या पुढच्या स्टेप्स काय असतात किंवा SOPs काय असतात की जे तिथं गेल्यानंतर त्याचं खाद्य ठेवणं किंवा पकडणं, किती दिवस तो पिंजरा तिथंच ठेवला जातो, जर बिबट्या सापडला नाही किंवा त्यामध्ये अडकला नाही तर त्यानंतर पुढं काय प्रोसेस असते किंवा काय असतं ते बिबट्या पिंजरा लावण्याच्या नंतर?
आता आपल्या केसमध्ये असं आहे की सलग 3 घटना घडल्या 8-10 दिवसाच्या अंतरावर, 8-10 दिवसाच्या अंतरावर, त्यामुळं खूप एमर्जन्सी सिच्युएशन तयार झाली आहे की आपल्याला बिबटे पकडणं गरजेचं आहे आणि आपल्याकडचा काउंट वाढला आहे.
बरोबर.
कारण असा कुठला शेतकरी नाही आहे की ज्याने बिबट्या बघितला नाही आहे, की जो म्हणत नाही की माझ्या शेतात बिबट्या आहे. तर जेव्हा पिंजरे आपण लावतो वेगवेगळ्या ठिकाणी, तर पिंजरे लावताना आम्ही आधी हे चेक करतो की गावातल्या लोकांना आधी तिथं कुठं दिसला होता का, घटना घडल्यापासून कुठलं अंतर आहे, तिथं पगमार्क दिसत आहेत का, किती मोठा बिबट्या आहे, पिल्लं आहेत की मादी आहे, मेल आहे, फिमेल आहे, त्याची दिशा कुठली असली पाहिजे, त्याचे येण्या जाण्याचे मार्ग काय असू शकतात, ह्या सगळ्याचा अंदाज बांधून मग आमची लोकं त्यानुसार ट्रेन झालेली असतात की आपण कुठं लावू शकतो, तर त्याचा अंदाज घेऊन आपण लावतो तो पिंजरा.
आणि लावल्यानंतर पुढचं?
त्याला दोन भाग आहेत एका ट्रॅप केजला बिबटे पकडण्याचा. एक मोठा जो असतो तो मेन ट्रॅप केज आणि एक बेट केज ज्याच्यामध्ये आपण भक्ष्य ठेवतो. तर भक्ष्यांमध्ये नॉर्मली आम्ही कधी कोंबडी ठेवतो, कधी शेळी, मेंढी, म्हणजे बिबट्याचे जे भक्ष्यांमगच्या कॅटेगरीत येतात त्यातलं कुठलंही एक भक्ष्य आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याच्या वासाने बिबट्या येतो आणि त्याला जाण्यासाठी जे मेन केजचा जो डोर आहे त्याच्या क्लचवरती तो त्याचा पाय पडला की मेन डोर पडताना बिबट्या त्याच्यामध्ये अडकतो. असं असं.
बरं. आणि जर बिबट्या अडकलाच नाही तर मग काय केलं जातं साधारण?
तर वेगळ्याने प्रयत्न करावा लागतो, जागा बदलून बघावी लागते पिंजऱ्याची, दुसरीकडे कुठं आहे का किंवा त्याच परिसरात दुसरीकडे कुठं साईड झालाय का. कसं होतं, मानवी वावर वाढला की त्यांना पण जसं आपल्याला सेन्स आहे की बाबा हे आपल्यासाठी धोकादायक, तसं त्यांना पण सेन्स आहे प्राण्यांना एक की इथं वावर वाढलाय तर आपण इथं जाणं सुरक्षित नाही आहे.
बरं. मला एक सांगा, एखादा बिबट्या पकडला, समज तुम्हाला तक्रार दाखल झाली की या बिबट्याने हल्ला केला आमच्या जनावरावर, त्यावेळी तुम्ही तिथं पिंजरा लावता, मग तो पकडल्यानंतर त्याला कुठं कुठं सोडून दिलं जातं किंवा काय त्याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते?
नाही, एक तर पिंजरे लावायला आमच्या PCCF wild लाईफची परमिशन लागते आणि ती परमिशन एखादा बिबट्या पकडलाच आम्ही तर तो पकडलेला बिबट्या आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये जुन्नर वन विभागातच एकमेव फॅसिलिटी आहे अख्ख्या महाराष्ट्रात जिथे बिबट्यासाठी स्वतंत्र निवारा केंद्र आहे, म्हणजे माणिकडोह बिबट निवारा केंद्र आहे, जिथं आजही 45 बिबट्यांची सोय आहे की जिथे असे कॉन्फ्लिक्टेड बिबटे तिथं ठेवलेले आहेत, कायमस्वरूपी बंदिस्त ठेवलेले आहेत. आता ही नव्याने सिच्युएशन आहे कॉन्फ्लिक्टची, ज्याच्यामध्ये मंत्रिमंडळात बैठक झाली आहे की आपण बिबटे पकडणार आहोत आणि जामनगरच्या वनतारा या झूमध्ये पाठवणार आहोत. तर त्याच्यासाठी जे बिबटे आपण पकडतोय ते इथून पकडलेले सगळेच्या सगळे बिबटे आम्ही तात्पुरत्या स्वरूपात छोट्या पिंजऱ्यांमध्ये माणिकडोहच्या निवारा केंद्रामध्येच ठेवतोय.
ओके. माणिकडोह जो तुमचं निवारा केंद्र आहे ते किती क्षेत्रावरती आहे आणि तिथं काय काय फॅसिलिटीज बिबट्यांसाठी आहेत?
माणिकडोह निवारा केंद्रामध्ये 12.75 हेक्टरवरती निवारा केंद्र आहे सध्या. तर सध्या तिथे 45च्या कॅपॅसिटी म्हणजे मोठे प्रत्येक CZA central zoo ऑथॉरिटीनुसार प्रत्येक बिबट्याला 250 स्क्वेअर मीटरचा एरिया द्यावा लागतो तो व्यवस्थित राहण्यासाठी. तर तेवढ्या एरिया आकारमानाची सध्या तिथे 45 पिंजरे आहेत आणि क्वारंटाईन केज आहेत 6 आमचे तिथे. तर त्याच्यामध्ये आम्ही सध्या एमर्जन्सी सिच्युएशनला बिबटे तिथे ठेवतो.
ओके.
पण सध्या जुन्नरचं निवारा केंद्र फुल कॅपॅसिटीने झालं आहे.
फुल झालं.
तर ऑलरेडी ही 4C करून 2 वर्षापूर्वीच तिथं निवारा केंद्राचं एक्सपान्शन व्हावं आणि कॅपॅसिटी वाढवावी म्हणून प्रपोजल गेलं होतं. मागच्या वर्षी त्याचं कामही सुरू झालं. त्यातल्या फेज 1मध्ये अजून 40 आपण अधिकचे केजेस बनवतोय, त्याचं काम या 1-1.5 महिन्यात पूर्ण होईल. म्हणजे प्रगतीपथावर अगदी एंडला आहे. जे इलेक्ट्रिफिकेशन जे फायनल टच असतो, प्लंबिंग बिम्बिंग जे करावं लागणार आहे आम्हाला झूसाठीचं, तर ते करण्याचं काम तेवढं राहिलं, तेवढं 2 महिन्यात होईल. आणि त्याच्याही पुढं फेज 2चं काम आहे ज्याची 40ची परमिशन ऑलरेडी आहे. म्हणजे एकूण कॅपॅसिटी जी होणार आहे माणिकडोह बिबट निवारा केंद्राची ती 125 होणार. तर आपण तिथे 125 ठेवू शकू. तर मीन वाईल ते तयार होते तोपर्यंत फोरसी करून वनताराकडनं 50 बिबट्यांना इथून तिकडे हलवण्यासाठीचं ॲक्सेप्टन्सचं पत्र आलेलं आहे आणि त्यांची आपण शिफ्ट करणार आहेत इथले 50 बिबटे.
ओके, म्हणजे सध्या तरी 50 बिबटे तुम्ही वनताराला शिफ्ट करणार. बरं, साधारणतः किती दिवस?
आणि कालच्या मंत्रिमंडळात बैठक, जसे पकडतील त्यांचं ॲक्सेप्टन्स, त्यांची फॅसिलिटी तयार झाली, मे बी त्यांच्याकडे पण अजून फॅसिलिटी तयार नसेल, त्यांना करावं लागेल, पिंजरे तयार करावे लागतील,
म्हणजे हेच जे माणिक डोहला आता सध्या तुम्ही ठेवलेले आहेत, हा पण हेच माणिक डोहला जे तुम्ही पकडून ठेवलेले आहेत तेच शिफ्ट करणार.
तसंच त्यांना तिकडे करायचं आहे ना, इकडून तेच आम्ही शिफ्ट करणार आहोत तिकडे.
ओके, आणि मग जसं जसं आता सध्या या भागामध्ये, तुमच्या भागामध्ये किती पिंजरे लावलेले आहेत, ऍक्टिव्ह किती आहेत?
ॲक्टिव्ह 36 पिंजरे आहेत. म्हणजे एका बिबट्याची टेरिटरी जसं मी मगाशी सांगितलं तर 5 ते 10 किलोमीटर असू शकते. आपल्याकडे 15 किलोमीटर टेरिटरी एक बिबट्या असणारा पण बिबट्या आहे. त्यामुळं एकच बिबट्या बऱ्याच जणांच्या शेतामध्ये फिरू शकतो आणि बऱ्याच लोकांना दिसू शकतो आणि प्रत्येकाला असं वाटू शकतं की माझ्या शेतात पण बिबट्या आहे. तर तो अंदाज घेऊन आपण आजूबाजूची जी गावं आहेत पिंपरखेडच्याच पेरिफेरीची, जसं जांबूत आहे, चांडो आहे, टाकळी हाजी पण आहे, तर काठापूर आहे पलीकडचं, पिंपरी कावळा आहे, तर ह्या सगळ्या एरियामध्ये आपण पिंजरे लावलेत.
चांडू.
तर खुद्द पिंपरखेडमध्ये ॲक्टिव्ह लोकेशन पगमार्क आयडेंटिफिकेशन करून 12 ट्रॅप्स लावलेले आहेत आणि इतरच्या एरियात मिळून सगळे मिळून 36 पिंजरे.
म्हणजे दोन्ही तालुक्यामध्ये 36 आहे.
दोन्ही तालुक्याने, शिरूरच्याच कावळची हद्द, फक्त पिंपरखेड आजूबाजूचे 3-4 गावं, ह्या गावांमध्ये 36 पिंजरे ॲक्टिव्ह आहेत आपले.
फक्त ह्या पिंपरखेड आणि आजूबाजूचे काही गावं.
म्हणजे एक गाव दोन गाव अंतर माझ्या मते 5 किलोमीटरच्या वर नाही आहे.
बरं.
जांबूत तर इथून 2च किलोमीटर आहे.
हा दुसरी घटना अगदी 1.5 किलोमीटर वरतीच घडली.
हां, जांबूत 1.5 किलो, पंचतळ्याच्या पुढे 1.5 किलोमीटर आहे. तर म्हणजे आपण ॲक्टिव्ह पिंजरे 36 आहेत, ह्यामध्ये आपण इंटेन्सिव्ह ट्रॅपिंग केलं आहे. आत्तापर्यंत 12 ऑक्टोबरला जी पहिली घटना घडली त्या घटनेपासून आत्तापर्यंत आपण 12 बिबटे ट्रॅप केजमध्ये पकडलेले आहेत आणि एका पिंजऱ्याचं शूट ॲट साईट झालेलं आहे. तर मोस्ट लाईकली आम्ही जे पगमार आयडेंटिफिकेशन केलं आहे, जे टीम एक्सपर्ट आपण 2-3 बोलवल्या होता, त्यांनी पगमार्क्स बघितले, जिथं घटना घडली होती तिथले पगमार्क, सॉईल जिथं जे होते मुलाच्या शेजारी, मृतदेहाच्या शेजारचे जे पगमार्क होते ते पगमार्क आणि आम्ही जो गनशॉट केलेला पगमार्क आहे त्यालाही आम्ही आधी ट्रँक्युलाइज करण्याचाच प्रयत्न केला होता. म्हणजे आपली जी ऑर्डर असते ती ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलं असतं की तुम्ही ट्रँक्युलाइज करून जेरबंद करू शकले नाही तर तुम्ही त्याला शूट करू शकता.
बरं.
त्यामुळे त्यालाही आधी ट्रँक्युलाइज करण्याचा प्रयत्न केला होता. ट्रँक्युलाइज फेल झालं, बिबट्याने प्रतिहल्ला
ट्रँक्युलाइज म्हणजे तुम्ही पिंजऱ्यामध्ये हे करा काय?
नाही नाही नाही, बेशुद्ध, ट्रँक्युलाइज म्हणजे बेशुद्ध, बिबट्या बेशुद्ध करून पकडण्याची परमिशन.
बर.
तर त्याला तसं नाही करू शकत. तर ट्रँक्युलायझेशन फेल गेलं, बिबट्याला धोका जाणवला, त्याने प्रतिहल्ला केला, म्हणून आपले जे शूटर्स बोलवले होते त्यांनी जागेवरून त्यांना शूट करण्याचा प्रयत्न केला, तर ते शूट झाला आणि डेथ.
बर. शूट करणे किंवा त्याला गोळ्या मारून, गोळ्या घालून ठार मारण्याची पण जी परमिशन आहे ती पण वेगळी परमिशन घ्यावी लागत असेल, त्याचे काय नेमकं प्रोसेस?
हो, तेच मी जसं मगाशी म्हटलं तसं इंटेन्सिटी बघायला इथं बॅक टू बॅक 3 घटना घडल्या, म्हणजे लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण आहे. नागरी सुरक्षा कधी पण महत्त्वाची असते ना, जेव्हा ह्युमन आणि वाईल्ड लाईफचा कॉन्फ्लिक्ट तयार होतो त्यामध्ये माणसाला आपण प्राधान्य देतो कायम, त्यामध्ये मग हा डिसिजन होतो की आपण त्याला शूट करू शकतो का.
मग त्यात तो डिसिजन, मग ती परमिशन आम्ही मागतो. मग आमचे नागपूरचे अधिकारी चेक करतात की खरंच गरज आहे का, आपण काय करू शकतो, आणि मग ते परमिशन देतात आणि मग आपण हे ऑपरेशन राबवू शकतो.
बरोबर.
म्हणजे कलेक्टर साहेबांनाही सरांना बोलावं लागलं की इंटेन्सिटी एवढी आहे, असं करण्याची गरज आहे. मग इथून आमचे ठाकरे साहेब म्हणा, खाडे साहेब, आमचे जे वरिष्ठ जेवढे सगळे अधिकारी आहेत ते आमच्या नागपूरच्या कार्यालयाशी संपर्क साधून त्यांनी परमिशन आणली असं.
बरोबर. आता एक बिबट्या आपण गोळ्या घालून ठार मारला, कारण की त्यांनी बरेचसे 3 जणांची हत्या केली होती. पण आता इथून पुढे ती परमिशन आहे का, किंवा गोळ्या घालून काही बिबटे ठार केले जाणार आहेत का फक्त पकडले जाणार आहेत का?
नाही, आता आपल्याला एकच बिबट्या मारण्याची परमिशन होती, जो ह्या केसमधला कल्प्रिट असेल तो.
आणि तेही जर तुम्हाला बेशुद्ध नाही करता आला तर?
तर हां, पण आता त्यात तर तो गनशॉट झालेलाच आहे. आता तो विषय मागे राहिला की तो बेशुद्ध नाही करू शकले, तो म्हणजे गनशॉटमध्ये गेलाय.
बरोबर.
तर ह्या केसमध्ये आपण जे करणार आहे ते, सॉरी मी ब्लँक झाले, तुमचा प्रश्न जो होता
एकच
हा की
एकच बिबट्या, हां,
बिबट्या आहे, त्याच्या
येस.
त्याच्या पुढे आता फक्त आता ट्रँक्युलाइजच करणार आहेत आणि ट्रॅपिंगच करणार आहेत सध्या.
पुढे आपण ट्रँक्युलाइज करून किंवा पिंजऱ्यात.
आता ते याचे DNA टेस्टिंगचे रिपोर्ट्स पण येतील उद्या संध्याकाळपर्यंत, त्याच्यावरून हे कन्फर्म होईल की तो बिबट्या आहे का नाही, आणि तो होणारच आहे. म्हणजे आमचं जेवढं अनालिसिस आहे 99.9% आम्ही नरभक्षक बिबट्याच मारलेला आहे, म्हणजे त्या ज्याच्याकडनं हे घडलेल्या आहेत घटना तोच मारलेला आहे. त्याचे स्वॅब म्हणजे तो रिपोर्ट जो येईल त्याच्यावरून हे कन्फर्म होईलच. पण तात्पुरतं तरी एकाचीच परमिशन होती, एक गनशॉट झालेला आहे. ह्याच्या पुढे फक्त ट्रॅपिंग, ट्रँक्युलायझिंग आणि तो बिबट्या पकडणे, माणिकडोहला ठेवणे आणि तिथून मग वनताराला शिफ्ट करणे, हीच प्रोसेस आमची चालू राहणार.
बरोबर. आता हा वंताराचा विषय आत्ताच्या घटनेनंतर राज्य सरकारने लक्षात घेतला आणि वंताराला शिफ्ट करण्याचा निर्णय होतोय आता. पण मागच्या काही दिवसांमध्ये जे बिबटे पकडले जात होते ते सोडले जात होते जंगलात किंवा काय, तर किती अंतरावरती आपण ते सोडतो? समज आता पिंपरखेडमधून जर एखादा बिबट्या पकडला तर त्याला कुठं सोडलं जातं, त्याचे काय नियम वगैरे आहेत?
नाही, एकतर मी मगाशी म्हणल्यासारखं की बिबट्या पकडायला पहिल्यांदा परमिशन घ्यावी लागते आणि मग तो सोडायचा विषय येतो, आणि जर सोडायचा असेल तर त्याची परमिशन घ्यावी लागते. त्यामुळे असंही हां, आणि मला अजूनही माध्यमाशी बोलते तर मला एक क्लॅरिफाय करावं असं वाटेल. आंदोलनस्थळी किंवा तिथे लोकांनी एक व्हिडिओ दाखवला होता ज्याच्यामध्ये कुणीतरी बिबट्या सोडत होतं जंगलामध्ये, तर तो व्हिडिओ होता आणि ती लोकं सांगत होती की तो इथं देवगाव फाट्यावरचा आहे, इथूरचा आहे, तिथलचा आहे. पण मला हे क्लिअर करावं असं वाटतं की ती न्यूज पण आम्ही माध्यमांना शेअर करू. तो बिबट्या मुळात इथला नव्हता, ती घटना इथली नव्हती, तो पिंजरा आणि ती सोडणारी टीम इथली नव्हती, ते कोइंबतूरमधलं कर्नाटकातलं फुटेज होतं. मे बी ते त्यांच्या इथलं ऑपरेशन असेल आणि ते त्यांच्या त्यांच्या फॉरेस्टमध्ये तिथला तिथला पकडलेला कॉन्फ्लिक्टमधला सोडत असतील. तर ती त्या घटनेचा, त्या व्हिडिओचा आपल्या जुन्नर वन विभागाशी काही संबंध नाही.
पण बऱ्यापैकी असं होतं ना की तोच बिबट्या पुन्हा या भागामध्ये येण्याची शक्यता असते, कारण असे अनेक शेतकऱ्यांनी इथल्या ग्रामीण भागात मला फिरताना लोकांनी सांगितलं की तो अगदी 40-50 किलोमीटर वरती सोडला जातो.
ह्याच फॅमिली आहे ना.
आणि त्याला पुन्हा त्याची टेरिटरी पुन्हा पकडता येते किंवा त्या टेरिटरीमध्ये येऊ शकतो.
हो, मग तेच ना. आता म्हणलं ना, आपल्याकडचा बिबट्या जंगलातला बिबट्या नाही ना, आपल्याकडचा बिबट्या हा ऊसातला बिबट्या आहे आणि त्याच्या 2-3 पिढ्या ऊसात गेल्यामुळे त्याला त्याचं सुरक्षित हॅबिटॅट ऊसच वाटतो, त्याला जंगल वाटत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट असे.
बरोबर.
त्यामुळं आणि तो कॅट फॅमिलीतला असल्यामुळं तो समजा मी मगाशी सांगते, एका बिबट्याची टेरिटरी 1 ते 15 किलोमीटर किती असू शकते त्या गोल सर्कलमधली. म्हणजे तो कवठ्यामध्ये थांबू शकतो, तो टाकळ्या जिल्ह्यात थांबू शकतो, जामूदमध्ये थांबू शकतो, पिंपरखेडलाही थांबू शकतो. एका बिबट्या एवढ्या लांबपर्यंत फिरू शकतो. तर त्यामुळे त्याला तिथं गेला काय तो डायरेक्ट पिंपरखेड पण येऊ शकतो परत. कुठेही तो असेल तर तो त्या मूळ ठिकाणी कॅट फॅमिलीतला असल्यामुळं त्याचा मूळ अधिवास जो त्याने ठरवला आहे तो त्या ठिकाणी येणार असं.
बरोबर. आता जे मानव मृत्युमुखी पडतात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आणि काही जनावरं मृत्युमुखी पडतात किंवा जखमी होतात, त्यासाठी काय भरपाईचे निकष आहेत आपले, किती भरपाई आपण देतो?
आमचा जो GR आहे 2024चा रिवाईज झालेला, पशुधन नुकसान भरपाई आणि पीक नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनाचा, तर त्या GRनुसार कारवाई केली जाते. तर शेळीला म्हणजे त्याचं एज, डॉक्टरचं सर्टिफिकेट, त्यांनी काय सांगितलं, किती वर्षाची असू शकते, पंचनामा होतो. आमचे लोक, आमच्या लोकांसोबत पशुधन अधिकारी, LDO आणि गावातले लोक, सरपंच, पोलीस पाटील हे सगळे जण ठरवून किंमत ठरवतात की त्याचं इतकं नुकसान झालं असेल. मग त्याच्यानुसार आम्ही कॅपिंगच्या अलीकडे असेल तर ते पूर्ण नुकसान भरपाई आम्ही त्यांना देतो असं.
ओके. आणि जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जर झाला असेल तर ते साधारण
मृत्यू झाला असेल तर शासनाच्या GRनुसार तो 25 लाखाची नुकसान भरपाई आहे. त्यात 10 लाखाची तातडीची मदत जो DD देतो आपण 10 लाखाचा, आणि 15 लाख आपण त्यांचे सुरक्षा ठेव म्हणून करतो, म्हणजे FDs करतो 10 वर्षाची आणि 5 वर्षाची. त्यात 10 लाखाची जी असते ती 10 वर्षासाठी आणि 5 लाखाची असते ती 5 वर्षासाठी.
बरं. आता तुम्ही जे शेतकऱ्यांना ग्रामीण भागात फिरता आणि शेतकऱ्यांना काही गोष्टी सांगता की बिबट्यापासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे, तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण बिबट्यापासून बचाव करू शकतो? तुम्ही काय काय गोष्टी शेतकऱ्यांना सांगता?
नाही, आम्ही नॉर्मली सांगतो की सगळ्यात मगाशी पण बोलताना विषय झाला की सगळ्यात सुरक्षा ही स्वसुरक्षा आहे. म्हणजे कुठलीही मदत त्यांच्यापर्यंत पोचेपर्यंत अर्धा तासाचा वेळ जातो, तर तेवढ्या अर्ध्या तासाचं प्रसंगावधान त्यांनी ठेवावं आणि त्या अर्ध्या तासात अशा घटना घडू नये म्हणून लोकांनी एकतर रात्रीचं म्हणजे अंधार जिथं आहे तिथं एकटं नाही गेलं पाहिजे. शौचालयाचा वापर करा, आम्ही वारंवार सांगतोय नाही का, उघड्यावर शौचालयाला लोकांनी नाही गेलं पाहिजे किंवा लघुशंकेला वगैरे नाही गेलं पाहिजे. तर घटना घडतात ज्यावेळेस लोकांना बसावं लागतं, कारण बिबटा असा प्राणी आहे ना की त्याला नजरेच्या टप्प्यात जे पण आलंय तर त्याला ते असं माझं भक्ष्य आहे असं वाटतं, त्यामुळे हल्ले होतात ते आउट ऑफ कॉन्ट्रोवर्सी. तर जाताना वगैरे किंवा ब्लाइंड टर्नवरून लोक टू व्हीलर घेऊन जातात तर तिथे त्यांनी हॉर्न द्यावेत किंवा शेतात पाणी जायला तर काठी आपटत जावं, म्हणजे आपण आजूबाजूला हवं ह्याची जाणीव त्याला झाली पाहिजे. जेवढा तो आपण त्याच्यावर लक्ष ठेवतो ना तेवढाच बिबट्या पण लक्ष ठेवून असतो की मी सुरक्षित आहे का नाही. त्यामुळं त्याच्यात ते व्हायब्रेशन डिस्टर्ब झालं पाहिजे ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मोठ्यानं आवाज करून गेलं पाहिजे, बोललं पाहिजे, टाळ्या वाजवल्या पाहिजेत, जाताना मोठ्याने आवाज केला पाहिजे, काठी आपटली पाहिजे. रात्री जात असाल तर तुमच्याकडे टॉर्च वगैरे पाहिजे, काहीतरी वाजणार मोठं तुमच्यासोबत असलं. मी तर म्हणेन रात्री शक्यतो जाऊच नका जोपर्यंत आपल्याला माहिती आहे की आपण एवढ्या अतिसंवेदनशील क्षेत्रामध्ये वावरतोय. म्हणजे मुलांना, लहान मुलांना स्पेशली धोका कुणाला आहे? वयोवृद्ध लोक जी बसून आहेत किंवा बसून काम करणाऱ्या महिला आहेत, लहान मुलं आहेत जी खेळत आहेत उघड्यावरती, ज्यांना संरक्षित कुंपण नाही आहे, तार कुंपण वगैरे नाही आहे, तर आणि ऊसाच्या जवळ घर आहेत, तर त्यांनी काळजी घेतली पाहिजे तेवढी.
बरं मॅम, आता शेवटचा प्रश्न आहे, जे काय बिबट्या आता वनताराला पाठवण्यात येणार आहेत, नेमकं तुम्हाला अशी काही वरून आदेश आलेत का की बिबटे पकडायचे आहेत, किती पकडायचे आहेत, काय या संदर्भातील काय आदेश आलेत आणि ती संख्या असेल तर किती संख्या आहे?
ओके, आता तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय झाला होता की त्यात आपण इथले 500 ते 700 बिबटे पकडणार आहेत आणि वनताराला पाठवणार आहेत. त्याचं नोटिंग येईलच थोड्या दिवसात. पण एक आधीचीच काळजीची उपाययोजना म्हणून वन विभागाने पूर्वीच वनतारा कॉन्टॅक्ट केला होता आणि महाराष्ट्रातल्या इतर झूलाही कॉन्टॅक्ट केलेला आहे. ज्याच्या इतर झूला पाठवताना आम्ही 75 बिबटे ट्रान्सलोकेशनचा प्रस्ताव ऑलरेडी पाठवला होता. वनताराला 50 बिबटे घेऊन जाण्याचा प्रस्ताव ऑलरेडी पाठवला होता. तर ही घटना झाली, मंत्रिमंडळाची बैठक झाली, तर त्यातल्या सूचनेनुसार आम्ही जे आधी प्रपोजल पाठवलं होतं 50चं, त्याला त्यांनी ॲक्सेप्टन्स दिले आणि ते इथून घेऊन जायला तयार आहे. तर मी असं ऐकलं आता मगाशी काल DCF sir म्हणत होते, आज वळसे पाटील सर म्हणत होते की वनताराची टीम आपल्याकडे येणार आहे. तर तसा मलाही फोन एक आलेला आहे मॅनेजमेंट थ्रू वनताराच्या की ते जागेवर पिंपरखेडमध्ये येणार आहेत आणि इथल्या जागेची पाहणी करणार आहेत की काय परिस्थिती आहे आणि आपण इथले बिबटे किती घेऊन जाऊ शकतो आणि त्यांना तिथे किती फॅसिलिटी तयार करावी लागेल ह्या दृष्टीने.
बरं, मग त्या दृष्टीने काही बिबट्या जे काही वनताराला पाठवण्यात येणार आहेत, तुम्ही जे 50 सांगितलं जे ऑलरेडी तुमच्या माणिकडोह निवारा केंद्रात आहेत, ते वगळता जे वनताराला पाठवण्यात येणारे बिबटे आहेत त्यासाठी कार्यवाही सुरू झाली आता?
सुरू झाली ऑलरेडी. आम्ही 50 बिबटे आमच्याकडे छोट्या केजमध्ये तयार आहेत असं प्रपोजलही वनताराला पाठवलेलं आहे. त्यांनी फक्त येणे आणि बिबटे घेऊन जाणे आपल्याकडनं.
ओके. आणि बिबट्यांची संख्या कमी झाल्यावरती किती प्रमाणात हा प्रश्न सुटू शकतो, तुमची निरीक्षणं काय आहेत?
आता आपल्याला ट्रॅपिंग किती होतंय, आता हे दोन्हीकडची सिच्युएशन आहे. लोक आपल्याला कसे कॉल करतील, कुणाला किती दिसतोय त्याच्यानुसार आपण ठरवू शकतो. त्यासाठी मगाशी म्हणल्यासारखं डिसेंबर महिन्यामध्ये आमचे माननीय आशिष ठाकरे मुख्य वनसंरक्षक जे आहेत आमचे पुण्यात बसतात ते आमचे DCF sir, ह्या लोकांनी ठरवलं आहे की आपण एक इंटेन्सिव्ह कॅमेरा ट्रॅपिंगचा स्टडी एक एजन्सी हायर करून करू आणि आपले एक अंदाज येईल की आपल्याकडे एक्झॅक्ट किती बिबटे आहेत आणि मग त्याच्यानुसार आपल्याला एक लाईन ॲक्शन कळेल की बाबा पिंपरखेडमध्ये किती ट्रॅप करायची गरज आहे, शेजारच्या गावात किती, शिरूरमध्ये किती करायचे, ओतूरमध्ये किती करायचे, जुन्नरमध्ये. कारण हा फक्त एकट्या पिंपरखेडचा प्रॉब्लेम नाही आहे ना. तुम्ही आता ऐकलं असेल की अहिल्यानगरमध्येच सिमिलर 2 तालुक्यात पण आहे, अहिल्यानगरमध्ये आहे, पारनेरमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे.
बरोबर. 4 ते 5 तालुके आहेत, दौंड तालुक्यामध्ये पण काही प्रमाणात.
तर म्हणजे बऱ्याच ठिकाणी जे डेमोग्राफिक इश्यू बनला आहे हा, उसातला अधिवासाला ॲक्वेंट बिबट्याने केल्यामुळे अधिवासाचा विषय झालेला आहे तो. त्यांचा जंगल अधिवास नाही आहे, ते महसुली क्षेत्रावरती बिबटे आहेत. धन्यवाद, thank you.
खरं तर तज्ज्ञांच्या मतानुसार 2000 साली पहिल्यांदा जुन्नर तालुक्यात पहिली जी हत्या होती ती बिबट्याने केली होती आणि चिलेवाडी आणि जे माणिकडोह धरण बांधण्यात आलं, त्या धरणाच्या काम ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला तो बिबट्यांचा अधिवास तो जंगलातून ऊसाकडे किंवा मानवी वस्तीमध्ये आला असं त्यांच्या तज्ज्ञांचं मत आहे. आणि त्यानंतर हळूहळू हळू ज्या बिबट्याच्या पुढच्या पिढ्या आहेत त्याचा अधिवास पूर्णपणे आता मानवी वस्तीत झाला आहे. आणि ते बिबटे आता जे वनताराला शिफ्ट केले जाणार आहेत ते नेमकं संख्या एक्झॅक्टली ती सगळी जी संख्या आहे बिबट्यांची या भागात असलेली ती पूर्णपणे वनताराला जाईल का, सगळे बिबटे शोधण्यात वन विभागाला आणि प्रशासनाला यश येईल का, हे आता बघणं गरजेचं आहे. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.